नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. अनेक दशकांची परंपरा असलेल्या दोंडाईचा येथील रावल गढीवर श्रीमंत राजा गणपतीची स्थापना राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आली. गढीचे पुरोहित श्री नगर देवळेकर यांनी विधिवत पूजन व मंत्रोच्चाराने पूजन केले.
आज फार आनंद आणि समाधान होतं आहे की अनेक वर्ष दशकन दशकं ही जी परंपरा आहे, दोंडाईचा संस्थान यांच्या वतीने गजाननाची स्थापना करण्यात येते आणि सारे आमचे जवळचे लोक इथे येत असतात. ही परंपरा आजही आम्ही टिकून आहे आणि त्याचा फार आनंद समाधान होत असतं. एक उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे. मी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो की तमाम महाराष्ट्राच्या जनतेला, भारतातल्या जनतेला सुख समृद्धी भरभराटीचं हे वर्ष ठरो, भरपूर पाऊस येवो, शेतात माल पिको, सगळ्यांची उन्नती प्रगती हो, हीच गणरायाला प्रार्थना करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.